22 एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान विरोधी आणखी एक मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत. एअरस्पेस बंदीनंतर आता पाकिस्तानसाठीची पोस्ट सेवा लवकरच बंद होण्याची शक्यता. दहशतवादी हल्ल्याच्या 8 दिवसांनंतर पर्यटकांची पावलं पुन्हा एकदा जम्मू काश्मीरच्या दिशेनं. मोठ्या प्रमाणात देशी विदेशी पर्यटक पहलगाममध्ये दाखल. जम्मू काश्मीरमधून पाकिस्तानात पाठवण्यात येत असलेल्या कुटुंबियांची सर्वोच्च न्यायालयात धाव. आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट ही कागदपत्र असतानाही आम्हाला पाकिस्तानमध्ये पाठवलं जात असल्याचा कुटुंबियांचा दावा. जालन्यातील पर्यटक आदर्श राऊतची ATS कडून 1.5 तास चौकशी. हल्ल्याच्या आदल्या दिवशी रेखाचित्रातील संशयित दहशतवाद्यांशी संवाद झाल्याचा आदर्श राऊतनं केला होता दावा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेल्या सुबोध पाटलांची घरवापसी. दहशतवाद्यांनी मारलेली गोळी ही सुबोध पाटील यांच्या मानेला लागून गेली होती. पहलगाम हल्ल्यानंतर LOC जवळील शाळांमध्ये सुरक्षा प्रशिक्षण. सीमा भागातील शाळांमध्ये गोळीबारापासून बचावासाठी मॉक ड्रिल. भारतीय वायुदलाचं लवकरच मोठं शक्तीप्रदर्शन. गंगा एक्सप्रेस वेवर भारतीय वायुदलाची राफेल, जॅगवॉर आणि मिराज लढाऊ विमान उतरणार. आगामी काळात समोरासमोर युद्ध न होता सायबर युद्ध होतील. सांगलीतील एका कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. पुण्यातल्या राजगुरुनगर मध्ये दहशतवादाचा प्रतिकात्मक पुतळा जाळत मुस्लिम बांधवांनी केलं आंदोलन. यावेळेस पाकिस्तानचा झेंडा फाडत मुस्लिम समाजाची घोषणाबाजी. ठाकरेंच्या शिवसेनेनं मोदी विरोधांचा सूर बदललाय. पहलगाम हल्ल्यावर संसदेचे अधिवेशन बोलावून काय साध्य होणार? सामनाच्या अग्रलेखातून सवाल. इतकंच नाही तर विरोधकांनी मोदींना प्रश्न विचारू नये असाही दिला सल्ला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.